पवननगर येथे 8 वर्षाच्या मुलाला बेदम मारहाण, रहिवाशांमध्ये संताप. नोटबुक घ्यायला गेला आणि चुकून काही वस्तू त्याच्या हातून पडल्या. या कारणावरून 8 वर्षाच्या यशराज अभिजित पाटील, राहणार रायगड चौक, या मुलाला दुकानदाराने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मारहाणीत मुलगा इतका जखमी झाला की त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या गालावर तसेच पाठीवर चप्पल बुटाने जोरदार मारहाण करण्यात आली होती. त्याला बांधून ठेवू असे धमकवण्यात आले होते, असे पालकांचे म्हणणे आहे. मुलगा घरी रडत आल्यानंतर मुलाच्या वडिलांना हे समजताच मुलाचे वडील मुलाला सोबत घेऊन दुकानदाराला विचारण्यास गेले असता त्यांच्यावर सुद्धा मारहाण केल्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी त्याला घेऊन अंबड पोलीस या ठिकाणी गेले असता पोलिसांनी तात्काळ त्या मुलाला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.